श्री स्वामी समर्थ. संन्यासास दत्तदर्शन. एक संन्यासी हिमद्रीच्या पायथ्याशी दत्तदर्शनाकरिता तपश्चर्या करीत होता. परंतु दत्तदर्शन होईना म्हणून तो कंटाळून म्हणाला की एवढे क्लेश भोगून गुरूंनी सांगितलेल्या मंत्राचे काहीच फळ मिळाले नाही, तरी पुराणात कुंटणी पशुपक्षी यांचा उद्धार झाला असे लिहिलेले आहे, ते खरे की खोटे असा तो विचार करीत रात्रंदिवस तळमळत होता. कोणत्याही तऱ्हेने त्याचे समाधान होईना. असे काही दिवस गेल्यावर एक दिवस त्याला असा दृष्टांत झाला की हिमालयावर एक आम्रवृक्ष आहे आणि तेथे एक गुहा आहे, तेथे जा म्हणजे दत्तदर्शन होईल असे स्वप्न पाहून तो संन्यासी जागा झाला. दुसरे दिवशी प्रातःकाळी उठून ज्या ठिकाणी महाराज गुहेत बसले होते त्या ठिकाणी तो संन्यासी आला. त्यास पाहून महाराजांनी पूर्वस्वरूप अदृश्य करून 3 शिरे, 6 हात, जटा सोडलेल्या, मस्तकावर मुकुट, गळ्यात पुष्पांची माळ घातलेली, पीतांबर नेसलेली अशी दिव्य मूर्ती संन्यासास दिसू लागली. ते दिव्य तेज पाहून संन्यासाने साष्टांग नमस्कार घातला व तो प्रार्थना करू लागला की आज जन्माचे सार्थक झाले, प्रत्यक्ष गुरुदत्तांचे दर्शन झाले, तपाचे फळ मिळाले. आता श्रीचरणाजवळ एवढीच प्रार्थना आहे की आपली जन्मोजन्मी सेवा व्हावी. असे म्हणून एकदम स्वामींचे चरण घट्ट धरले. संन्यासाला वर उठवून महाराज म्हणाले, जा. संन्यासाला उठवून महाराज म्हणाले, जा आता आमची नामस्मरण रूपी सेवा कर. असे सांगून एकाएकी अदृश्य झाले. नंतर संन्यासी आनंदाच्या लहरीत आपल्या आश्रमी आला व त्याने राहिलेले आयुष्य श्रींच्या भजनात घालविले. अशी ही श्री स्वामी समर्थ महाराजांची संन्यासास अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.